नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल आशीर्वाद यादवराव चव्हाण यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर युवाधेय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल आशीर्वाद यादवराव चव्हाण यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आह उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवाध्ये अहमदनगर वृत्तपत्राच्या वतीनं दिले जाणार राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहान सदगीर सर यांनी जाहीर युवा युवाध्ये या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि राज्यस्तरीय युवा ध्येय आदर्श शेतकरी पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल आशीर्वाद यादवराव चव्हाण यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक आणि पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहे